जयंती आहे ती एक अशा अशा पद्धतीनं किंवा एका समितीच्या मार्फत झाली पाहिजे असं.
हां सर, आपण खूप छान प्रश्न विचारला की एक जिल्ह्याची जर समिती केली, आता बघितलं आपण की काही जण जे जुने आपले जुने सन्माननीय जे शिवजयंती साजरे करत होते, आज आपलं शहर सोडून ते कोणी जयपूरला शिवजयंती साजरी करतंय, कोणी आग्र्याला करतंय. पण आपण जिल्हाभरांना जसं कनेक्टिव्हिटी करता येईल त्यासाठी आपण ही प्रथमतः जिल्हाभराची कनेक्टिव्हिटी म्हणून ही जिल्हा शिवजयंती साजरी करतोय. त्याचबरोबर प्रत्येक तालुक्याची, जसं तुम्ही म्हटलात की तालुक्याची एक शिवजयंती आहे, तिला काही पुढे सपोर्ट देता आला, तिला काही पुढे तिचं काही आम्हाला मार्गदर्शन घेता आलं तालुक्या लेवलला, तर मग जिल्हाभर जास्त कार्यक्रम व्यापक स्वरूपात करता येईल, त्या अनुषंगाने आपण ही स्थापन केली.
म्हणजे आज थोडक्यात असं म्हणता येईल का विचाराची शिवजयंती म्हणून?
हा, आपण विचाराची शिवजयंती आणि सामाजिक योगदानाची पण शिवजयंती आपण म्हणू शकतो.
आणि खेड्यापाड्यामध्ये आणि तळागाळापर्यंत छत्रपती शिवरायांचे विचार आता आता आपण जर पाहिलं तर मीडियाच्या माध्यमातून असो, तुमच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये जातीवाद, जाती दोष पेरला जातोय. पण छत्रपती शिवाजी महाराजांनी 18 पगड जातींना सोबत घेऊन स्वराज्याची निर्मिती केली. की आमच्या समितीच्या माध्यमातून हाच एक संदेश दिला जाईल की महाराष्ट्रामध्ये सगळा एकोपा राहिला पाहिजे, सर्व जाती धर्मातील लोक गुण्या गोविंदाने नांदले पाहिजे आणि खेड्यापाड्यापर्यंत सामाजिक कार्य तळागाळापर्यंत कसे जाईल यासाठी हे जिल्हाभर नियोजन करण्यात येईल. येत्या काळामध्ये तालुक्याची कम्युनिटी जसं डॉक्टर साहेबांनी सांगितलं त्या पद्धतीने पुढे वेगवेगळे सामाजिक उपक्रम तालुका गाव स्तरावर घेण्यात येतील.
छत्रपती शिवाजी महाराज जिल्हा जयंती महोत्सव समिती 2025 या समितीतर्फे आपण प्रथमतः विचाराची समिती आणि समाज प्रबोधनकार शिवजयंती साजरी व्हावी त्या हेतूने एक सप्ताह तयार करतोय. त्या सप्ताहामध्ये 7 दिवस वेगवेगळे प्रोग्राम असणार आहे. प्रामुख्याने 12 तारखेला, प्रथमतः 12 तारखेपासून आपल्या या शिवजयंतीचं स्वरूप सुरू होणार आहे. तर 12 तारखेला आपण डॉक्टर बालाजी जाधव यांचं ग्रामीण भागात संभाजीनगर तालुक्यात जळगाव येथे व्याख्यान ठेवतोय की जिल्हा परिषद शाळेतल्या मुलांना की महाराजांविषयी सामाजिक त्या व्याख्यानाचं स्वरूप असणार आहे. त्याचबरोबर 13 फेब्रुवारीला किमाया गोशाळा गोलटगाव या परिसरामध्ये 6 महिने पुरेल इतका 50 गोवंश आहे त्यांना चारा आपण देतोय. त्याचा उद्देश एकच आहे की जेणेकरून येणारा तरुण वर्ग आहे जो शिवजयंती साजरा करील तर तो प्रामुख्यानं हा आदर्श पुढे ठेवेल.
हे बाबा बाकीच्या गोष्टी न करता 14 फेब्रुवारीला महिलांना आपण जिजामातेसारखा दर्जा द्यावा म्हणून समान वागणूक या करताना महिलांचे विविध प्रोग्राम घेतोय. त्याचबरोबर त्यांना विविध बक्षिसे आणि वेगळं एक प्रोत्साहनपर छोटे मोठे बक्षीस ठेवतोय. तसं 15 फेब्रुवारीला बाबासाहेब बालक आश्रम बालाजीनगर येथे आपण प्रामुख्याने अन्नदान ठेवतोय 15 फेब्रुवारीला. आणि 16 फेब्रुवारीला मातोश्री वृद्धाश्रम इथे पण आपण नक्षत्रवाडी इथे पण एक प्रोग्राम ठेवतोय 16 फेब्रुवारीला. आणि 17 फेब्रुवारीला प्रथमतः शिवजयंतीनिमित्त 1000 महिला पुरुष जिल्हाभरातील आरोग्य शिबिर ठेवतोय. 17, 18, 19 3 दिवस चालेल. 1000 रुग्णाला विविध मोठे डॉक्टर BMS पासून ते MD डॉक्टरपर्यंत तपासणी करतील. 1000 रुग्णांच्या 10 दिवसाचे प्रत्येकी औषधी मोफत राहतील. त्यातून कोणाला कॅटरॅक्ट ऑपरेशन असेल, कोणाला गर्भपिशवीचं ऑपरेशन असेल, कोणाला कमरेचं ऑपरेशन असेल, कोणाला डोळ्याचं, वेगवेगळे ऑपरेशनसाठी मोठमोठ्या डॉक्टरांना समिती अप्रोच होईल. आणि जे काही आम्ही स्वतः गोळा केलेलं जे मानधन असेल थोडंफार देऊन किमान 10-20 पेशंटचे ऑपरेशन करण्याचा प्रयत्न करू. तसंच 18 फेब्रुवारीला शिवज्योत पदयात्रा म्हणून आहे, ती शहाजीराजे भोसले स्मारक वेरूळ गडी ते शिवाजी महाराज क्रांती चौक पुतळ्यापर्यंत आपण ती मशाल घेणार आहोत आणि मशालाचं पण पावित्र्य आपण जपणार आहोत. ती मशाल आम्ही पळत आणणार आहोत. प्रत्येकजण आमचा जो योद्धा आहे शिवजयंतीचा महोत्सव समितीचा, तो मशाल हातात घेऊन पळत येणार आहे. आणि तसेच रात्री 12 वाजता 19 तारखेला आतिषबाजी आणि रोशनी करणार आहोत. आणि त्याचबरोबर शहरातील जे सामाजिक क्षेत्रातले मान्यवर आहे आमच्या व्यासपीठावर, आपणही अहोरात्र समाजासाठी झटता आहात, तर आपल्यासोबतच जे काही सामाजिक मान्यवर आहे त्यांचा आपण सत्कार करणार आहोत. स्मृतिचिन्ह सत्काराचा मागचा हेतू एकच आहे की त्यांच्या कार्याला प्रेरणा मिळाली पाहिजे आणि त्या प्रेरणेने त्यांनी अजून समाज उपयोगी कार्य केले पाहिजे.
Incoming call from Maharaj Bharat identified by Truecaller.
हा हेतू या समाजकार्याचा असणार आहे. आणि एवढं बोलून मी माझे
बरं, त्याच्यामुळे हा जो सगळा जो खर्च असणार आहे आरोग्याचा असेल.